Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
Buldhana Lok Sabha निवडणुकीत दोन शिवसैनिकच आमने सामने आलेत. शिवसेनेच्या ठाकरे आणि शिंदे गटात होणाऱ्या या लढतीला गद्दार विरुद्ध खुद्दार असा रंग दिला गेलाय. परवाच्या सभेत उद्धव ठाकरेंनी जिजाऊंच्या जिल्ह्यात गद्दारांची अवलाद शिल्लक ठेवू नका म्हणत थेट प्रतापराव जाधवांवर हल्लाबोल केला होता. यावरूनच ठाकरे आणि शिंदे गटात ही लढाई किती प्रतिष्ठेची केली जाते हेच यावरून दिसून येतंय. त्यामुळेच दोन शिवसैनिकांमध्ये सामना कसा रंगलाय, बुलढाण्यातील प्रचारात कोण आघाडी घेतली हेच आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी लखन आदाटे आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. Buldhana Lok Sabha मतदारसंघात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी वाटणारी लढत वंचित, बसपा आणि तगड्या अपक्ष उमेदवारांमुळे रंगतदार झाली आहे. या निवडणुकीत स्वाभिमानी पुरस्कृत आणि अपक्ष उमेदवार रविकांत तुपकरांनीही भक्कमपणे तिसरा पर्याय उपलब्ध करून दिलाय. पण चर्चा आहे ती शिवसेनेच्याच दोन उमेदवारांची. आधी बाळासाहेब, नंतर उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शिवसैनिकांनी बुलढाण्याचा गड राखला होता. आता मात्र शिवसेनेच्या फुटीनंतर शिवसेनेच्याच दोन उमेदवारांमध्ये लढत होतीये. महायुतीकडून शिंदे गटाचे विद्यमान खासदार prataprao jadhav पुन्हा निवडणूक रिंगणात उतरलेत, तर ठाकरे गटाने narendra khedekar या कट्टर शिवसैनिकाला मैदानात उतरवलंय. सुरुवातीला जाणून घेऊयात शिंदे गटाचे उमेदवार prataprao jadhav यांच्याबाबत.
तीनदा आमदार.
तीन वेळा खासदार प्रतापराव जाधवांचा हा असा चढता राजकीय आलेख. निवडणूक लढवण्याचं तंत्र, रणनीती आखण्याचे कौशल्य या जाधवांच्या जमेच्या बाजू आहेत. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत prataprao jadhav यांचे प्रमुख विरोधक असलेले आमदार राजेंद्र शिंगणे हे यंदा मात्र prataprao jadhav यांच्यासोबत असल्याने जाधवांच्या लढाईला बळ मिळण्याची शक्यता आहे. सर्व घटक पक्षांना एकत्र आणत अर्ज भरताना जाधवांनी तसंच जोरदार शक्ती प्रदर्शनही केलं. याशिवाय महायुतीमधील आमदारांची साथही जाधवांना मिळणार आहे. बुलढाणा विधानसभा मतदारसंघात शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड, सिंदखेड राजामधून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार राजेंद्र शिंगणे, मेहकर मतदारसंघात शिंदे गटाचे आमदार संजय रायमुलकर, चिखलीमधून भाजपचे आमदार श्वेता महाले, खामगाव विधानसभा मतदारसंघात आकाश फुंडकर, तर जळगाव जामोदमधून आमदार संजय कुटे यांची साथ जाधवांसोबत असेल. त्यामुळे सध्या पाहायला गेलं तर buldhana lok sabha मतदारसंघात कागदावरच्या लढाईत महायुती सरस ठरताना दिसतेय. मात्र मैदानावरच्या लढाईत ठाकरे गटाकडून गिरवला जाणारा गद्दारीचा शिक्का पुसून काढत प्रचारात आघाडी घेण्याचं आव्हान प्रतापराव जाधवांसमोर असणार आहे. मतदारांची नाराजी, संपूर्ण मतदारसंघाचा न झालेला विकास, जनसंपर्काचा अभाव याचा फटकाही प्रतापराव जाधवांना विद्यमान खासदार म्हणून बसू शकतो.
आजपर्यंत मराठा समाजाची बहुतांश मतं जाधवांच्या पारड्यात पडत होती. यंदा मात्र आरक्षणाच्या मुद्द्यामुळे मराठा समाजातील मतांचं विभाजन अटळ आहे. हीच उणीव भरून काढण्यासाठी जाधवांनी वेगळी शक्कल लढवल्याचंही बोललं जात आहे. इतर समाजातील मतं वळवण्यासाठी जाधवांनी रणनीती आखली आहे. बंजारा बहुल भागात मंत्री संजय राठोड, वंजारी बहुल भागात पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे, तर माळी समाज वास्तव्यात असणाऱ्या भागात छगन भुजबळांच्या सभांचं नियोजन करण्यात आल्याची चर्चा आहे. भाजपची मतं शिवसेनेचे उमेदवार म्हणून प्रतापराव जाधवांकडे ट्रान्सफर व्हावीत यासाठी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह भाजपच्या स्टार प्रचारकांच्या सभांचं नियोजनही करण्यात आलंय. दुसरीकडे ठाकरे गटाचे narendra khedekar हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. तसं पाहायला गेलं तर खेडेकरांचा हा राजकीय आलेख चढ उताराचा राहिला आहे. जिल्हा परिषदेत त्यांचा अनेक वर्षापासून दबदबा आहे. जिल्हा परिषदेचे विरोधी पक्षनेते, बांधकाम सभापती आणि झेडपीचं अध्यक्षपदही खेडेकरांनी भूषवलंय. त्यामुळे ग्रामीण भागात नरेंद्र खेडेकरांचा चांगला जनसंपर्क आहे, तोच त्यांच्या आता कामी येतोय. मध्यंतरी त्यांनी सेनेचा त्याग करून काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. मात्र नंतर खेडेकर सेनेत परतले आणि आता थेट लोकसभेचं तिकीट मिळाल्यानं खेडेकर जोमानं कामाला लागलेत. शिवसेनेचं एक गट्टा मिळणारं मतदान, उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्याबद्दलची सहानुभूती, विद्यमान खासदार जाधव यांच्याविषयी मतदारांमध्ये असणारा रोष या narendra khedekar यांच्या जमेच्या बाजू ठरतात. याशिवाय बुलढाण्यातील मुस्लिम समाज ठाकरे गटाच्या बाजूने असल्याचं प्रथम दर्शनी दिसून येत आहे. मात्र खेडेकरांच्या काही कमकुवत बाजूही दिसून येतात. खेडेकरांच्या प्रचारात नियोजन आणि समन्वयाचा अभाव दिसून येतो. याशिवाय काँग्रेससह महाविकास आघाडीतील पदाधिकारी आणि कार्यकर्ते पूर्ण ताकदीनं खेडेकरांच्या प्रचारात सहभागी झाले नसल्याचं चित्र दिसून येत आहे. आहे त्या ताकदीवरच नरेंद्र खेडेकरांनी मतांची गोळाबेरीज करत विरोधी उमेदवार असणाऱ्या आपल्या जुन्या सहकाऱ्यालाच लक्ष्य करायला सुरुवात केली आहे. मला गद्दार प्रतापराव जाधवांना हरवायचंय, आमचा हाच अजेंडा आहे, माझ्या विरोधात इतर उमेदवार कोण आहेत याच्याशी मला देणं घेणं नाही, अशा शब्दात खोके आणि गद्दारीचा मुद्दा हायलाईट केला जातोय. तर दुसरीकडे prataprao jadhav मात्र मोदी फॅक्टरवरच प्रचार करताना दिसून येतात. राम मंदिर उभारण्यासह तीनशे सत्तरचा प्रश्न मोदींनी निकाली काढला. मोदींच्या नेतृत्वाखाली देश प्रगती करतोय, त्यामुळं पंतप्रधान मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आपल्याला बुलढाण्यातून महायुतीचा खासदार निवडून द्यायचा आहे, असं आवाहन prataprao jadhav प्रचार सभांमधून करतायत. म्हणजेच महायुतीकडून राम मंदिर, मोदी विरुद्ध गांधी अशा मुद्द्यावरच भर दिला जातोय. तर महाविकास आघाडीकडून पक्षफूट, गद्दार, उद्योग पळवले या मुद्द्यांसह महाराष्ट्र धर्माची साथ घातली जाते. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारावेळी मराठीत भाषण करत खामगाव जिल्हा करण्याचं आश्वासन दिलं होतं, पण त्यानंतर यावर काहीच हालचाल झालेली दिसत नाही. त्यामुळं यंदाच्या प्रचारात खामगाव जिल्हा करण्याच्या मागणीचा मुद्दा केंद्रस्थानी आलाय. यंदाच्या प्रचारात सिंचन आणि शेतकरी आत्महत्या हे ज्वलंत विषय तर आहेतच, याशिवाय बेरोजगारीचा मुद्दाही दिसून येतोय. जालना खामगाव रेल्वे मार्गाचा प्रश्न वर्षानुवर्ष प्रलंबित आहे. हा मुद्दा प्रत्येक निवडणुकीप्रमाणे यंदाही चर्चेला आलाय. बुलढाण्यातील प्रचार आता खऱ्या अर्थानं शिगेला पोहोचलाय. शिवसेनेसह महायुती आणि महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांनीही बुलढाणा काबीज करण्यासाठी विशेष लक्ष घातलंय. उद्धव ठाकरेंनी नरेंद्र खेडेकरांच्या पाठीशी पूर्ण ताकद उभी केली आहे. रोहित पवार, आदित्य ठाकरेंनीही प्रचार रॅली काढून खेडेकरांचा प्रचार केलाय. तर प्रचारासाठी आलेल्या मुख्यमंत्री शिंदेंनीही बुलढाण्यात तळ ठोकून प्रतापराव जाधवांसाठी रणनीती आखली. यावरूनच मुख्यमंत्र्यांना बुलढाण्यात तळ ठोकून बसावं लागतं, यातच आमचा विजय झाला असा चिमटा अपक्ष उमेदवार रविकांत तुपकरांनी काढला होता. एकंदरीत सेनेच्या दोन्ही उमेदवारांमधील ही लढत इतर तगड्या उमेदवारांमुळे वेगळ्याच वळणावर आली आहे. रविकांत तुपकर हे आक्रमक शेतकरी नेते म्हणून सर्वांना परिचित आहेत. गेल्या काही दिवसात शेतकरी मोर्चा काढून त्यांनी राज्याचं लक्ष वेधून घेतलं होतं. अपक्ष लढणाऱ्या तुपकरांना स्वाभिमानीनं पत्रक काढत पाठिंबा दिलाय. नकली भूमिपुत्र विरुद्ध अस्सल शेतकरी पुत्र अशी लढत होते आणि यामध्ये शंभर टक्के गावगाड्याचाच विजय होणार असा दावा रविकांत तुपकरांकडून केला जातोय. या लढतीत वंचित बहुजन आघाडीचा उमेदवारही उतरलाय. दोन हजार एकोणीस मध्ये पक्षाचे बळीराम शिरस्कर यांनी पावणे दोन लाख मतं घेतली होती. यावेळी ही वंचितनं वसंत मगर यांना उमेदवारी दिली आहे. माळी, दलित आणि मुस्लिम समाजाची मतं हाच वंचितचा इथला प्रमुख आधार आहे. अपक्ष उमेदवार संदीप शेळकेंनीही जोरदार प्रचार सुरू केलाय. हे झालं आताचं चित्र. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीतील मतांच्या आकडेवारीवर नजर टाकली तर राजेंद्र शिंगणे यांना तीन लाख अठ्ठ्याऐंशी हजार मतं मिळाली होती, तर prataprao jadhav यांनी पाच लाख एकवीस हजार मतं घेत मोठा विजय मिळवला होता. तर वंचितच्या बळीराम शिरस्करांना एक लाख बहात्तर हजार मतं मिळाली होती. मात्र गेल्या पाच वर्षात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलंय. एकसंध असणारी शिवसेना फुटल्यानंतर दोन शिवसैनिकांनीच एकमेकांविरोधात शड्डू ठोकलाय. त्यातच अपक्षांनी तगडं आव्हान दिल्यानं प्रतापराव जाधवांना विजयाचा चौकार मारणं अवघड झालंय. आता बदललेल्या राजकारणात बुलढाणाकर कोणत्या शिवसैनिकाला पसंती देतात की या दोघांऐवजी शर्यतीत अपक्ष उमेदवारच संसद गाठतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या व्हिडिओत इथेच थांबूयात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. तुमच्या मतदारसंघातील अपडेट आणि लोकसभा निवडणुकीचं अचूक विश्लेषण पाहण्यासाठी Mumbai Tak ला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.